हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आहे संडे आणि संडे स्पेशल आज आमच्याकडे आहे इडली चटणी आणि सांबार. वहिनी सकाळी लवकर ऑफिसला गेलेल्या आहेत.
इकडे चटणी केलेली आहे, वहिनींनी सांबार पण बनवलेला आहे आणि इकडे मी आता इडल्या पण केलेल्या आहेत. तर आता मी मी इकडे टिफिन पॅक करत होते आणि एकीकडे मला अजून देवपूजा करायची आहे, अद्विकाची आंघोळ व्हायची आहे आणि अद्विका तसेच लगेच इकडे देवपूजा पण करायला घेतलेला आहे तिने. बघा, घंटीचा तुम्हाला आवाज येतच असेल. ॲक्च्युली संग्राम पण त्यांच्याकडेच आहे. रात्री काल संग्राम त्यांच्याकडे गेलेला होता. आज ते संडे असल्यामुळे सुट्टी आहे तर तो आत्तूकडे गेलेला, आत्तूकडेच राहिलाय. तर आता त्याच्यासाठी सुद्धा मी इडली पॅक करून देत आहे.
हा टिफिन मी माझ्या नंदेच्या घरी देत आहे. ॲक्च्युली त्यांना घरी बनवलेली इडली चटणी आणि सांबार खूप आवडतो, त्याच्यामुळे इडली बनवल्यानंतर आम्ही पहिल्यांदा नेहमी त्यांच्याकडे टिफिन पॅक करून देत असतो त्यांना. नाश्त्याला मी मस्तपैकी इडली चटणी सांबार घेतला, त्याच्याबरोबर असा गरमागरम चहा घेतलेला आणि एवढ्या थंडीमध्ये सकाळी सकाळी नाश्त्याबरोबर गरम गरम चहा प्यायला मला खूप आवडतो. चहा पिऊन वगैरे झालं, थोडंसं आवरल्यानंतर सगळ्यांचं ब्रेकफास्ट वगैरे झालं, त्याच्यानंतर मनस्वीनी इडली चटणी आणि सांबार घेऊन ती खात बसलेली होती आणि आद्विकाने तिचं ताट उचलून आतमध्ये नेऊन घेऊन आली होती आणि आद्विका इकडे मनस्वीला अशा प्रकारे ती तिला खायला घालतीये. मनस्वीनी एक इडली खाल्लेली होती आणि बाकीची इडली तिच्या ताटामध्ये तशीच होती. आद्विका तिला बघा त्या चमच्यानीच तिला ती खायला घालतीये आणि हे असं तिला नवीनच आहे, पहिल्यांदाच ती अशी चमच्यानी काहीतरी करून तिला खायला वाट घालतीये. तिला असं हे मज्जा वाटते खूप छानपैकी. आणि आता आम्ही संध्याकाळी निघालेलो होतो पाणीपुरीचं सामान आणण्यासाठी. आज आम्हाला पाणीपुरी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मी, विशाल आणि अद्विका आम्ही चाललेलो होतो पाणीपुरीचं सामान आणण्यासाठी. अचानकपणे असा आमचा बेत झालेला होता पाणीपुरी बनवायचा, तर आज असं मी मस्तपैकी पाणीपुरी बनवणार होतो. सामान मी घेऊन घरी येस तोपर्यंत दादांनी इकडे फिश टँक काढलेला होता, फिश टँक क्लीन करायचा होता, त्याच्यासाठी त्यांनी मासे असे सगळे बादलीमध्ये काढलेले. घरात आल्या आल्या अद्विका त्या माशांकडे बघत होती. तिला त्याच्यामधला एक जो ऑरेंज कलरचा मासा आहे त्याला तिला हातात घ्यायचं होतं, म्हणून ती त्याला हात लावायला बघत होती.
मासा फिश टँक छानपैकी दादांनी धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा फिश टँक किती छान दिसतोय, क्लीन आणि खूप मस्त. आणि हा जो मासा आहे ना शार्क, हा खूपच मोठा मासा आहे आणि हा खूप जुना आहे. आमच्या फिश टँकला आता पाच वर्ष पूर्ण होतील आणि तो सगळ्यात पहिला आमचा मासा आहे की जो आमच्या फिश टँकमध्ये आहे. हा मोठाच्या मोठा शार्क मासा बघा किती छान आणि सुंदर दिसत आहे आता धुतल्यानंतर फिश टँक. ॲक्च्युली संडेला पंधरा दिवसातनं एक वेळेस आम्ही असा फिश टँक छानपैकी क्लीन करतो. शक्यतो हे काम आहे ना दादाच करतात, कारण हे याच्यामधले फिश जे आहेत ना ते आम्हाला जमत नाहीत काढण्यासाठी, त्याच्यातनं ते दादाच काढतात. मी इकडे सं लगेच त्याच्यानंतर मी पाणीपुरीची तयारी करत होते. एकीकडे बटाटे उकडायला टाकलेले होते, चिंच टाकलेली होती, भिजत खजूर भिजत टाकलेले होते. तिखट पाण्यासाठी मी पुदिना, कोथिंबीर, लवंग, थोडीशी दालचिनी, मिरीपूड, मिरची आणि सेंद्रिय मीठ असं घेऊन ते छानपैकी वाटून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी ते मस्तपैकी अशा पाण्यामध्ये घालून पाण्यामध्ये ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे माझं हे तिखट पाणी छानपैकी रेडी झालेलं होतं. आणि ह्याच्यानंतर मग मी चिंच वाटून घेतलेली होती मिक्सरला बारीक अशी, आणि ती गाळणीच्या साहाय्याने मी गाळून घेतलेली होती. चिंचेचा कोळ मी तो असं गाळून घेतलेला होता. त्याच्यानंतर मी खजूर पण वाटून घेतलेलं होतं. चिंच आणि खजूर ज्यावेळेस मी वाटते त्यावेळेस मी त्याच्यामध्ये थोडंसं सेंद्रिय मीठ पण टाकते आणि ते सुद्धा वाटून घेते, त्या जेणेकरून त्याची चव जी आहे ती खूप छान येईल अशी. आणि पाणीपुरी करताना मी विकतच्या पुऱ्या कधीच आणत नाही, कारण त्या मला नाही आवडत, म्हणून मी इन्स्टंट पुरी आणते की जी मला लगेच इमिजिएटली मी तळून ती करू शकते. चिंच आणि खजूर मी असं वाटून घेतलेलं आहे, ते मी पाण्यामध्ये ॲड केलं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये गूळ पण घातलेला आहे. ह्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, आणखीन थोडंसं लाल तिखट टाकलं आणि ह्या पाण्याला छानपैकी अशी एक उकळी आणून दिली. आणि हे झालं माझं गोड पाणी तयार झालेलं आहे चिंचेचं. बटाटा मी आता कुकरमधनं काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी कांदा, कोथिंबीर टाकणार आहे आणि चाट मसाला टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे. मग माझी ही जी पाणीपुरीची भाजी आहे ही सुद्धा रेडी आहे. इकडे मी गोड पाणी पण केलेलं आहे, भाजीही रेडी आहे, तिखट पाणीही झालेलं आहे. कढईमध्ये मी लगेच तेल तापायला ठेवलं, त्याच्यामध्ये मी लगेच पुऱ्या सोडलेल्या होत्या तळण्यासाठी. लगेच मी थोडासा गॅस मोठा करून पहिल्यांदा पुऱ्या तळून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग हळूहळू एक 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 करून सगळ्याच पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत.
पाणीपुरी केल्यानंतर ह्या सगळ्यांचा खूपच आवडता विषय आहे पाणीपुरी म्हणजे. आमच्या घरात तर स प्रत्येकाला पाणीपुरी आवडते. आणि पाणीपुरी आज मी केली आहे, त्याच्यामुळे मी माझ्या नंदेलासुद्धा सांगितलं की तुम्हीसुद्धा घरी या, कारण त्यांनासुद्धा पाणीपुरी खूप आवडते. ॲक्च्युली त्यांना थोडं बरं नाही आहे, सर्दी खोकला झालेला आहे, पण तरीही पाणीपुरी जर असेल तरीही सुद्धा त्यांना जरी आवाज त्यांचा बसलेला होता, त्यांना थोडंसं बरं वाटत नव्हतं, तरी त्या म्हटल्या नाही मला पाणीपुरी खायची आहे, मी येते म्हणून. आणि त्यांना शक्यतो मी केलेली पाणीपुरी खूप आवडते, त्याच्यामुळे ते नेहमी घरी येतात. अशा प्रकारे माझी पाणीपुरीसुद्धा आज रेडी झालेली आहे. आणि आजचा हा संडेचा दिवस आम्ही असा सकाळी इडली चटणी सांबार आणि संध्याकाळी पाणीपुरी अशा प्रकारे आम्ही हा आजचा दिवस खूप छान आणि मजेत घालवला आहे. आणि इकडे पाणीपुरी आमची झाल्यानंतर मनस्वी बघा, मी इकडे मी आणि वहिनी काहीतरी काम करत होतो आणि ती असा मध्येच ब्लॉग बनवत होती. तिलासुद्धा ब्लॉग्स बनवायला आता आवडायला लागलेला आहे, तर ती असे स्वतःचाच व्हिडिओ काढून बनवतीये. बघा, आजचा हा माझा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.